मी अंबर परदेशी, माजी उपनगराध्यक्ष. आत्ता जे प्रकार चालू आहे जुन्नर तालुक्यात, दत्ताभाऊंनी एकदम योग्य भूमिका घेतलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यात कुठलंही राजकारण नको. आपल्या भारताचा जो भविष्य आहे, युवक युवक शिक्षण जेव्हा चांगला घेतो आणि तो मोठ्या पदावर जातो तेव्हा आपल्या देशाची प्रगती होती. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे का प्रशासकाचा एवढा बेकार कार्य का कारभार चालू आहे, त्यांना बोलणारा कोण नाही राहिला, काही कुठेही वचक राहिली नाही, कुठलंही काही करतात ते. इतकी भयानक परिस्थिती आहे ना बाहेर. आता हे लहान लहान पोरं जेव्हा तिथं राहतात त्यांची काय सोय करतात, काय चालतो. आता त्याच्या बाजूलाच आपलं पेट्रोल पंप आहे, माझं जाणं येणं तिथं आहे, मी सगळ्या गोष्टी बघतो. पण मला मनात एक शं हे येते का ही लोक अशी का वागतात, यांना व्यवस्थित यांना पगार आहे, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, ते ठेकेदारांशी संगमत होऊन काय मिळवतात हेच आम्हाला कळलेलं नाही. त्यांना पोरं बाळं नाही आहेत का? एवढं खोटं जेव्हा ते करतायत, रात्रीतून म्हणतायत मोड आलं, या जगात कुठेच काही असं नाहीये का जो पीक आहे रात्रीतून मोड आले आणि हे झालं, असं कधीच कळलेलं नाही आम्हाला. म्हणून मी म्हणलं याचा निषेध करण्यासाठी जुन्नर तालुक्यात लोकांनी रस्त्यावर उतरायला पाहिजे. याचं कारण असं आहे का यांना चाप बसल आणि पुढे एकदम चांगल्या गोष्टी घडतील. अहो, देशाचं भवितव्य आपल्या हातात असताना अशी ही लोकं का करतात? क्षणिक सुना सुखासाठी किती लोकांचे संसार उद्ध्वस्त करतात, याचा काही ताळमेळच राहिलेला नाहीये. या निमित्त आम्ही जुन्नर शहरातर्फे दत्ता भाऊचे याला आम्ही पाठिंबा देत आहे आणि प्रशासकाने याची योग्य दखल घ्यावी, जे जे करता करवित आहे त्यांच्यावरती योग्य कारवाई व्हावी हीच आमची विनंती आहे. नाही तर याला कुठंतरी वेगळं रूप धारण नाही व्हावे आणि त्याचं त्यांनी नियोजन करून हे कुठंतरी थांबवावं आणि योग्य निर्णय हे या लोकांना द्यावं, एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ह्या जो प्रकल्पाचा विषय आहे त्या प्रकल्पाचे कुठलेही अधिकारी किंवा काही या ठिकाणी आले नाही. आजचा चौथा दिवस आहे उपोषणाचा.
अहो, खूप भयानक परिस्थिती. मी तेच म्हटलं ना, जेव्हा चार दिवस ती लोकं येत नाही म्हणजे याच्यात काहीतरी घोळ चालू आहे, म्हणजे याच्यात सगळेच भेटलेले एकमेकांना मिळालेले आहेत, त्या ठेकेदारासंघ ही सगळी लोकं आहेत असं माझं म्हणणं आहे.